नमस्कार मंडळी, maza kokan Mazi Mumbai या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आम्ही माझ्या गावाला म्हणजे kumbhavade गावामध्ये आलेलो आहे. तर आम्ही आज गणपतीसाठी आलो होतो. तर आता आमचं गंभिरेश्वर मंदिर आहे, त्यामध्ये जाऊन आम्ही दर्शन घेणार आहे. तर ही माझी मुलगी लावण्या, ही मिसेस श्रावणी गुरव. तर आम्ही सर्व आता देवळामध्ये जातो आहे. म्हणजे हा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न म्हणजे काय, कोकणातलं आमच्या इकडलं कसं काय निसर्गरम्य कोकण आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. चला तर मग.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
आज मुख्य म्हणजे देवळामध्ये आम्ही आज प्रसाद, महाप्रसाद ठेवलेला आहे, म्हणजे जेवणाचा कार्यक्रम असा ठेवलेला आहे. तर बघूया ती पण तयारी कशी काय चालली आहे. हे बघा, इथे आमचा होळीचा कार्यक्रम असतो.
शंभो शिव शंकरा हरिहरा, शंभो शिव शंकरा हरिहरा, शंभो शिव शंकरा हरिहरा.
शंभो शिव शंकरा हरिहरा, शंभो शिव शंकरा हरिहरा, शंभो शिव शंकरा हरिहरा.
आदिनाथ तू उमापती तू दीनानाथ तू महेश्वरा.
आदिनाथ तू उमापती तू दीनानाथ तू महेश्वरा.
आदिनाथ तू उमापती तू दीनानाथ तू महेश्वरा
आदिनाथ तू उमापती तू दीनानाथ तू महेश्वरा शंभो शिव शंकरा हरिहरा शंभो शिव शंकरा हरिहरा शंभो शिव शंकरा हरिहरा.
भस्म उटी रुंडमाळा भस्म उटी रुंडमाळा
भस्मौटी रुंडमाळा भस्मौटी रुंडमाळा
हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा
हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा विश्वेश्वर तू सदाशिव तू गंगाधर तू कुणकेश्वरा विश्वेश्वर तू सदाशिव तू गंगाधर तू कुणकेश्वरा शंभो शिव शंकरा हरिहरा शंभो शिव शंकरा हरिहरा शंभो शिव शंकरा हरिहरा.
विश्वेश्वर तू सदाशिव तू गंगाधर तू कुणकेश्वरा विश्वेश्वर तू सदाशिव तू गंगाधर तू कुणकेश्वरा वाचे वदता शिवनाम वाचे वदता शिवनाम
वाचे वदता शिवनाम वाचे वदता शिवनाम
तया न बाधी क्रोध काम तया न बाधी क्रोध काम
तया न बाधी क्रोध काम तया न बाधी क्रोध काम महाकाल तू मृत्युंजय तू वीरभद्र तू परमेश्वरा महाकाल तू मृत्युंजय तू वीरभद्र तू परमेश्वरा शंभो शिव शंकरा हरिहरा शंभो शिव शंकरा
महाकाल तू मृत्युंजय तू वीरभद्र तू परमेश्वरा महाकाल तू मृत्युंजय तू वीरभद्र तू परमेश्वरा
हा आमच्या देवळाबाहेरील परिसर आहे. इथे आमचं गांगोधाम आहे. तिथे आता आमची मुलं आलेली आहेत, सर्व जेवण बनवत आहेत, ते आपण पाहूच पुढे जाऊन. तत्पूर्वी एक आपले दोन मंदिरं आहेत, ती पाहून घेऊ. <clears throat> ते बघा, आता आपण पुढचं मंदिर पाहू. जरा बाहेरचा निसर्ग पण पाहू कसा दिसतोय तो. आमच्या कोकणातली मजा ना खरंच नाही. हे बघा, ते एक लक्झरी उभी आहे. आता आपण थोडं पुढे सरकवू. चला दुसऱ्या देवळाकडे जाऊन येऊ थोडं. हे बघा, हे तुम्हाला मी बाहेरूनच दाखवतो.
हा आजूबाजूचा परिसर आहे. चला तर मग आता गांगोधाममध्ये जाऊन मुलं आपली काय काय जेवण बनवत आहेत ते पाहू. हे आमचं गंभीरेश्वर मंदिर, हा गेट आहे त्याचा. बघा त्याच्या आजूबाजूचा परिसर बघा, किती छान आणि निसर्गरम्य आहे. हे आहे गांगोधाम, म्हणजे इथे प्रसाद म्हणजे जेवणाचा प्रसाद आम्ही बनवतो. अरे इंगळे,
ते आपण आज याचा एक व्हिडिओ बनवूया, आपण कुठले पकडताना
हां पण तू केव्हा बघा.
तुका किती वेळा सांग.
हा लांजातून आमचा मित्र आलाय, हा प्रताप बसलेला आहे. आणि इकडे जरा जेवणाचा कार्यक्रम आहे, त्याचे
मान कापे मान कापे
काय काय मुलं आता हा आकाश आहे, प्रशांत आहे आणि हा
म्हणजे काय गौरी दिवशी
मनीष.
मन्या, मन्या भाय, तो बरेच दिवस गायब होता, काल दिसला.
काय बोलता बाकी? तुम्ही काय जेवला?
आता हा काय मिरच्या मिरच्या हे करतोय बघा. हे आज आज तुमचं काय बनवायचा प्रोग्राम आहे रे?
हे सांग, हे काय तर म्हणे सांग.
हे सांग लवकर,
सांग.
काय बनवणारस?
तेवढा दिलंच कशा सांग.
भाजी का
भाजी.
मुंबई सुनील्यापासून दिसलेलं ना. हे काय काय बनवणार सांग लवकर.
सांग पटकन.
हो मस्त बटाटो घेतला ना रे मोठोसो.
हे आता पण गेले
नीट सांग ना.
हां हा ये ये किशोर, किशोर आलेला आहे आणि तो पाटी बांड्या. किशोर, आजचा काय प्रोग्राम आहे तुझा इथे?
आजचा प्रोग्राम आता अं, जेवणाचं म्हणजे देवळात काय एकच आपली बटाट्याची भाजी आणि डाळ आणि भात.
जेवणाचा काय प्रोग्राम, काय काय बनवणार आहे? हां आणि आणि पण रेसिपी एवढीच आहे?
हा, एवढी तीनच आयटम असतात.
हां तीनच आयटम ना.
हा,
मग त्याच्यामध्ये बनवणार कोण?
आता आमचे अंकुश दादा म्हणून आहेत.
हां
किचन मध्ये जा,
हा, ते ते आम्हाला जेवण बनवतात नेहमी.
मग ते कुठे आहेत?
म्हणजे आम्ही जेव्हा मुंबईवरून येतो ना गावाला, चिकन नॉनव्हेज असू दे किंवा देवळाचं जेवण असू दे, तेच आम्हाला बनवतात.
हां
ते आम्ही बाहेर बनवतो, म्हणजे कुठे शेतात.
शेतामध्ये, म्हणजे बाहेरच्या शेतामध्ये तिथे खूप मजा येत असेल ना तुम्हाला?
हा, हो, तिथे पण मजा येते. पण देवळाची मजा आहे ना, ती मजा म्हणजे आम्ही आलो की आवर्जून एक एक दिवस आमचं नॉनव्हेज जेवण नाही आम्ही बनवत, देवळातलं आम्ही गोड जेवण बनवतोच बनवतो.
हां हां अरे वा वा,
हा, देवळाचे डाळ भात म्हणतो त्याला.
चांगलं नियोजन आहे तुम.
हो हो, आणि ही मजाच वेगळी आहे हे जेवण बनवायचं.
हां बरोबर बरोबर. आणि आता ना आपण ना ते रसोई घरामध्ये जाऊ. ते ते दादांना निमंत्रण दिलेलं खास जेवणासाठी.
दादा आहेत आमचे.
काय तर मीठ नीट टाक. अरे राजू भांडी धुता आहे बघ. <laughs> राजू ताट बिट धुतोय. हे बघा, हा बा, हे आमचो दादा अंकुश, अंकुश दादा म्हणतात ना, तो दादा आमचो. आणि आता हे बघ, खास जेवणासाठी त्याला निमंत्रण दिलंय. आता डाळीची असं मला वाटतं फोडणी देता.
कोणा सांगतोय बाबा?
हा दादा इकडे बघ, आज काय बनवणार असतो?
कोण रे? कोण? सगळं गोडं जेवण, डाळ, बटाट्याची भाजी.
हा, म्हणजे आपल्याला बाहेर जी इन्फॉर्मेशन दिली तीच इकडे रेसिपी चालू आहे.
हा हा, जेवणाला या म्हणायचे.
हा, जेवणाला बोलवतं सर्वांना. हे बघा, चुलीवरचं जेवण एकदम बेस्ट.
हा भात
आता भात झालाय वाट नाही, भात उकडतोय.
भात झालाय,
हे बघा,
आता डाळीला फोडणी देतोय.
हा आपण बघूया डाळीला फोडणी देताना आपण बघू. देवळातलं जेवण एक वेगळंच असतं, गोडं जेवण, आणि त्याला चव बाहेर न्यारी येते.
कोणाला चहा ते घे, कप टोप जाऊ दे तुला. राजू इथे चहा घे.
नको मला, नको.
हा
दादांनी चहा पण मला दिली आता थोडीशी. हा राजू माझा भाऊ, आणि दादा काहीतरी लाकडा चूल पेटूक बघ कशी लावता. हम्म, तो पक्का पण जेवण बनवता ना रे पक्का. तर एक ना या पक्का. आता <clears throat> दादा मस्त फोडणी देईल बघा.
ठीक आहे हो.
यो बटाटे घेऊ किलो
झाड मारलाय.
दाखवतो.
ठीक आहे.
हम्म, बटाटीच नुसती ना.
हम्म. हे घे. थोडं बस ना.
घे अजून.
नाही, बस झालं.
हे काय करायचं घे अजून, हे काय होणार आहे?
नाही बस, नको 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 रे, जास्त जास्त हे हे मारू नको.
काय रे
गरम मसाल्यावर हे काय
गरम गरम फोड.
फोडला देऊ मसाला.
हळद.
ठीक आहे.
हळद टाकता. भात शिजलेलो हा आता. हम्म.
डाळ डाळ एवढी पण आता पाणी नको टाकूया, डाळ पातळ होईल रे.
ते बबू दादा काय गेले तुला?
पातळ होईल ना? अरे पाणी नाही डाळ टाकूया आपण, आता पातळ होईल नाही बघ. ठीक आहे, एवढी हवी ना? हा? नाही काढून टाकते मी.
नाही नाही, ते आटव दादा.
तो पातळ व्हायला लागला.
अरे ते आटत अजून ना, जरा जरा वेळ ठेवून दे जास्त.
ते नको काढू ना.
चल,
काढते रे बाबा. अरे बाबा, मसाला अरे का नाही करते मी, थांब जरा तू.
तो पहिला गाळ काढ.
त्या धुवून काढते.
काका झाला? तू काय कापलं?
मी बटाटे कापले, कांदे कापले.
हं? आणि बाकीच्यांनी काय केलं?
सगळा तूच केलं. आम्ही काय नुसते काय?
आताच आमची देवळामध्ये पोटपूजा झाली आहे. आता परतीच्या मार्गावर तर जातो जरा घरी, भजनाला पण जायचं आहे. हे काजूचं झाड आहे, ते जाम बोलतो.